मेळघाटात होत असलेल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील रस्ता बांधकामात अनियमितता होत असल्याचे दिसून येत आहे. रस्ता निर्माण कार्यात निकृष्ट साहित्याचा वापर होत असून माती मिश्रित गिट्टी व मुरुमचा चक्क वापर होत आहे. हा प्रकार पांढरी ते वाघडोह मार्गावर होत असल्याने हा रस्ता किती दिवस टिकणार असा प्रश्न आता निर्माण होत आहे. असा भेसळ काम करणाऱ्या कंत्राटदारांवर एजन्सीचा आशीर्वाद तर नाही ना, अशी चर्चा होताना दिसून येत आहे.
अचलपूर, चिखलदरा व धारणी तालुक्यात अधिकांश ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून विविध गावातील प्रमुख मार्गाचे निर्माण कार्य सुरू आहेत. परंतु या मार्गावर निर्माण कार्याकरिता लागणारे साहित्य निकृष्ट दर्जाचे कंत्राटदार वापरत आहेत. पांढरी ते वाघडोह रस्त्याच्या निर्माण कार्यामध्ये चक्क माती मिश्रित गिट्टी व मुरुमांचा उपयोग होत आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या एजन्सीच्या नियमाप्रमाणे रस्ता निर्माण कार्यासाठी सर्वप्रथम grade one G S B, त्यानंतर ग्रेड टू आकारनामाचा थर, यावर डांबरीकरण करताना tag code, M P S C खडी, यानंतर ट्वेंटी एम कार्पेट खडी, यावर अंतिम म्हणजे सिकलोड खडी, त्यानंतर सर्वात शेवटी रस्त्याच्या दुतर्फे बाजूला मुरुमाची साईड पट्टी करणे गरजेचे आहे. परंतु चिखलदरा व अचलपूर तालुक्यातील अधिकांश मुख्य गावाला जोडण्याच्या निर्माण कार्यामध्ये माती मिश्रित एटी एम एमचा उपयोग होत असून माती मिश्रित गिट्टी व मुरुमचा सुद्धा चक्क उपयोग होत आहे. संबंधित कंत्राटदारावर एजन्सीचा एवढा मोठा आशीर्वाद कसा, असा प्रश्न वर्दळ करणाऱ्या नागरिकांच्या मनात उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचे रस्ता निर्माण कार्यस्थळावर भेट देऊन साहित्यांची तपासणी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.